तो या स्टेजवरती जे पाहुणे मंडळी, मित्रमंडळी, सगळे सोयरे आले, याच्यावरच माझा स्वभाव, वर्तन, वागणूक तुम्हाला सर्वांना कळालेली आहे. माझं नाव बंडू यादवराव पगारे. आमचं मूळ गाव शिंगवे, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर हे आहे. आमचं बालपण वयाच्या 14व्या वर्षापर्यंत गावी गेलं. मामा लोक या ठिकाणी सर्व नोकऱ्यांना असल्यामुळे आईवडिलांना वाटायचं का आम्ही पण औरंगाबाद, संभाजीनगर या ठिकाणी येऊन पुढचं शिक्षण घ्यावं. त्या हिशोबाने आम्हाला आईने संभाजीनगरला आणून सोडलं पण होतं. पण त्यावेळेस आम्ही आईवडिलांना म्हटलं की बाबा, तुम्ही जर या ठिकाणी येत असाल तर आम्ही या ठिकाणी थांबणार नाही, तर आम्ही तुमच्यासोबतच गावी येणार. मग त्यामुळे आईवडिलांनी ठरवलं, गावाकडचा जो तोडका मोडका संसार होता तो घेऊन आमच्या गावावरनं वैजापूर तालुक्यापर्यंत ते बैलगाडीवर आले आणि बैलगाडीवरनं वैजापूरपासून इथं टेम्पोने सामान घेऊन आले. त्यावेळेस आमच्या मामाचं शेत होतं भावशंपुऱ्यामध्ये. तर त्या शेतामध्ये आम्ही 6 पत्र्याचं घर बांधलं होतं. ते पत्रे होते असे, म्हणजे पूर्ण पत्रे पण नव्हते ते. इतक्या हालाकीच्या दिवसामध्ये आम्ही जीवन काढलं. आणि त्यावेळी आमचे मामा, खास करून मी त्यांचं नाव घेईन या ठिकाणी, अशोक त्रिभुवन, हरिश्चंद्र त्रिभुवन, भीमराज त्रिभुवन, RK त्रिभुवन यांनी आम्हाला स्वतःच्या लेकरापेक्षा जास्त प्रेम दिलं, आर्थिक मदत केली. त्यामुळं आम्हाला या संसाराचा जो गाडा आहे हा सहज वाटू लागला. आणि आम्ही पण आमच्या परीनं आई वडील कष्ट करून, काबाड कष्ट करून आम्ही आमचे मोठे बंधू या भावशिंगपुरी एरियामध्ये हातगाडीवरती भाजीपाला विकायचो. मी सकाळी 7 वाजता भीमनगर भागा एरियामध्ये 1 रुपया पावशेर मटकी, आज ती मटकी 30 रुपये पावशेर आहे. 1 रुपया पावशेर मटकी असताना मी त्या भागामध्ये मटकी विकायचो. ती मटकी विकून नंतर 10 वाजता शाळेला जायचो. शाळेचा आणि घराचं अंतर होतं 7 किलोमीटर, म्हणजे जाणं आणि येणं 14 किलोमीटर असा मी शाळेचा प्रवास करत. माझा मुकेश नावाचा भाऊ पण असायचा आणि जो सगळ्यात छोटा भाऊ तो भावशिंगपुरीच्या ऍडमिशन झालं होतं. असा प्रवास करत असताना, हे जीवन जगत असताना मामा लोकांचा, मामी लोकांचा आम्हाला सपोर्ट असताना थोडंसं पुढे आम्ही प्रगती करत गेलो. कालांतराने मला 90 मध्ये SRP मध्ये नोकरी लागली. SRP मध्ये नोकरी लागल्याच्या नंतर मला ज्या मित्रांची संगत लाभली ते मित्र एकदम चांगल्या कॅरेक्टरचे, चांगल्या स्वभावाचे, मन मिळावू. आणि आम्ही संभाजीनगरचे 3 मित्र असे होतो, मी, लोखंडे आणि नरवडे. आम्हाला 34 लोकांच्या बॅचमध्ये आमचं जर कोणी नाव घेतलं, अरे बाबा इथं ते बंडू आला बरं का, तर तो काही चुकीचं काम करत असला तर त्याला ते एकदम अशी ब्रेक लागून जायचं. एवढं आमचं म्हणजे एक त्या मित्रांवरती दबाव होता किंवा मित्रप्रेम म्हणा.
असं ते आमच्यासोबत वागत असायचे. आम्ही आमच्या पगाराचे पैसे आणि एक ढेकणे नावाचे आमचे ASI होते, त्यांच्याकडे आम्ही आमचा पूर्ण पगार ठेवायचो, बँकेत पैसे न ठेवता. कारण का आम्हाला ते एकदम बहिणीसारखे, मेवण्यासारखे एकदम सेकोर वाटायचे. अशा हलाखीमध्ये मग आम्ही पुढे प्रगती करत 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 नंतर मग आमचे मोठे बंधू नोकरी लागले. मोठे बंधू नोकरी लागल्याच्या नंतर आमचे लग्न झाले. लग्न झाल्याच्या नंतर मी आणि माझा छोटा भाऊ यांना एकाच ठिकाणीची सासूरवाडी योगायोगाने मिळाली. ते माझ्यासाठी फार बरं झालं, त्याच्यासाठी फार बरं झालं, कारण तो ॲटो चालवायचा. त्याला हातभार लावण्यासाठी आमचं थोडंसं मग आर्थिक पाठबळ त्यालाही लागत राहायचं. आणि मी ठरवलं होतं की आपल्या भावांचे जे लेकरं आहेत हे जोपर्यंत 12वी पर्यंत चांगले शिकत नाही तोपर्यंत ते प्रगती करू शकत नाही. म्हणून मी योगायोगाने लक्ष्मी कॉलनीमध्ये एक छोटंसं घर घेतलं. त्या ठिकाणी माझे 2 मुलं आणि दुसऱ्या 2 भावाचे 4 मुलं, असे 6 मुलं घेऊन मी त्या ठिकाणी राहायचो. माझी पत्नी पद्मा पगारे यानं त्या लेकरांची खूप सेवा केली. त्या लेकरांनी त्यांचं चीज केलं. आमचा जो लहान भाऊ होता जगन, त्याचा जो मुलगा होता प्रतीक, त्याला आम्ही जय म्हणतो. त्याला सुरुवातीला अभ्यासामध्ये खूप कच्चा होता तो. तर त्याला एक दोन वेळेस मी टीचर समोरच थोडंसं धमकावलं. त्यानंतर तो एवढा अभ्यासाला लागला की नेहमी घटक चाचणीमध्ये, सहामाही परीक्षेमध्ये वर्गातून पहिला नाही तर दुसरा यायचा. तर हे आम्हाला त्याचे एकदम परिणामकारक रूप दिसत गेले. त्याच्यामुळे मी लेकरांना शिकवत गेलो. आमच्या पत्नीचा, आईवडिलांचा, भावांचा एकमेकाला साथ राहिला, त्यामुळे आम्ही एवढी प्रगती करू शकू. आणि आता तुम्ही हे रूप पाहिलंच मित्रमंडळी. आणि मी एक ठरवलं होतं, सेंडअपचा कार्यक्रम हा 31 तारखेलाच करायचा. 31 तारखेनंतर जर दुसरा दिवस निवडला, आजचं उद्या, उद्याचं परवा, परवाचं तेव्हा, त्याच्यातला इंटरेस्ट कमी होत जातो. आणि हा ड्रेस घालायचा मान आजचाच आहे आपला. त्यामुळं माझ्या शब्दाला मान देऊन सर्व लोक, सर्व मित्रमंडळी, आमची भाचे मंडळी, मित्रमंडळी सगळे आले. अशा प्रकारे आमच्या जीवनाचा प्रवास राहिला. आमचे मोठे मेवणे लक्ष्मणराव सोळसे यांचं सुद्धा मला वेळोवेळी मार्गदर्शन लाभायचं. बहीण बहीण ही आम्हाला एकदम आईसारखी वाटायची. त्याच्यानंतर शेलार साहेब हे सुद्धा आम्हाला एकदम जिवलग मित्रासारखे वाटायचे आणि अजूनही ते आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतात. फक्त दैवयोगाने आमचे मोठे मेवणे, मोठी बहीण, 2 नंबरची बहीण ही आज हयात नाही. त्याचं दुःख मनाला कुठेतरी वाटतंय. ते जर आज असते तर हे एक स्वर्ग बघून त्यांना खूप आनंद झाला असता. आज आमच्या सर्व भावांचे लेकरं उच्च शिक्षित झालेत, जे ते आपल्या आपल्या पायावर उभे झालेत आणि हे सर्व एक आधार वड तयार झालेलं पाहून खूप मनाला आनंद वाटतो.
आमच्या मुलीला मिळालेलं स्थळ जे आमच्या वैरागडे फॅमिलीमुळं मिळालं, त्यांचे आमचे खूप प्रेमाचे संबंध राहिले.